खटाव तालुक्यातील वरुड येथे महाश्रमदानाच्या माध्यमातून 10,000 देशी रोपाची लागवड अवघ्या 2 तासात पूर्ण करण्यात आली. वरुड तलाव परिसरात 5 ठिकाणी या लागवडीचे नियोजन करण्यात आले होते. या श्रमदानाच्या कार्यक्रमास राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजचे 700हून जास्त विद्यार्थी व वरुड भागातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास माननीय उज्ज्वला गाडेकर, प्रांत अधिकारी माण खटाव, माननीय अश्विनी शेडगे, DYSP माण खटाव, माननीय बाई माने, तहसीलदार खटाव यासह सर्व सदस्य, सेट्रिस संस्था टीम, वैद्यकीय अधिकारी व वरुड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात झालेल्या पावसामुळे नुकसान झालेली 474 गावे बाधित झाली आहेत. यामध्ये 549 घरांची पडझड झाली. त्याचबरोबर विविध कारणांनी 5 जणांचा मृत्यू झाला असून 29 जनावरेही दगावली आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियानात 2 सर्वेक्षणात अ गटात राज्यात प्रथम क्रमांक पटकावलेल्या कराड बसस्थानकाचा 2020चे निकष ग्राह्य धरून ब गटात समावेश केला. त्यामुळे कराड बसस्थानकाला ब गटात राज्यात द्वितीय क्रमांक मिळाला. त्यामुळे 2.5 लाखाच्या बक्षिसावरच समाधान मानावे लागले. नुकताच हा पुरस्कार वरिष्ठ आगार व्यवस्थापिका शमिष्ठा पोळ व सहकाऱ्यांनी स्वीकारला. श्री गणरायाच्या आगमनाला केवळ 2 आठवडे उरले असून सातारा शहरासह जिल्ह्यात गणेशोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. सातारा पालिकेने शहरातील आगमन व विसर्जन मिरवणूक मार्गाची दुरुस्ती हाती घेतली आहे. विविध परवानग्यांसाठी आणि कुंभारवाड्यामधून श्री मूर्ती नेण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांची लगबग सुरू आहे. महसूल व पोलीस प्रशासनातील आदर्श कामगिरीसाठी दिला जाणारा या वर्षीचा राज्यपाल आदर्श पोलीस पाटील पुरस्कार अनवडी गावचे पोलीस पाटील दीपक गिरी पाटील यांना पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील पुणे ते सातारा रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे पाठदुखी आणि अन्य व्याधींबरोबरच वाहनांचेही नुकसान होत आहे. वाहने नादुरुस्त होण्याचे प्रमाण वाढले आहे. महामार्गावरील बहुतांश गॅरेज वाहन दुरुस्तीसाठी फुल झाली आहेत, तर आधीच महागाईने वैतागलेल्या नागरिकांना निष्कारण हा आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील धक्कादायक घटना. लेकीच्या लग्नात डीजेमुळे आई झाली कर्णबधीर. वाठार निंबाळकर, तालुका फलटण येथील स्वर्गीय मोतीराम मारुतराव निंबाळकर यांची नात व मुधाई देवी विद्यामंदिर देऊर या ठिकाणी ज्ञानदानाचे कार्य करत असणारे प्राध्यापक विजयकुमार निंबाळकर यांची कन्या कुमारी ज्ञानदा निंबाळकर हिने नुकत्याच झालेल्या सेट परीक्षेत यश संपादन केले. याबद्दल तिचा सत्कार सातारा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. सध्या फलटण आगाराची दयनीय अवस्था झाली आहे. आगारातील बहुतेक गाड्या नादुरुस्त असल्यामुळे पुणे, कोकणात, सातारला जाणाऱ्या प्रवाशांसाठी उपलब्ध नाहीत किंवा ज्या गाड्या सोडतात त्या मध्येच बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सध्या महायुतीत उमेदवारीवरून वाद पेटण्याची चिन्हे आहेत. आधीच महायुतीकडून भाजपचे मनोज घोरपडे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हे इच्छुकांच्या यादीत असताना आता खासदार उदयनराजे भोसले यांचा कट्टर समर्थक कुलदीप क्षीरसागर यांनी कराड उत्तरमधून विधानसभा लढवण्याची घोषणा केली आहे. नुकताच त्यांनी कराड तालुक्यातील मसूरमध्ये युवकांचा मेळावा घेत खासदार उदयनराजे यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढणार असून आता माघार नाही असे जाहीर केल्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. रोहित गुजरने पहिल्याच प्रयत्नात PSI पदाला घातली गवसणी. कोडवलीकरांनी काढली गावातून मिरवणूक. शेणवली कोडवली, तालुका कराड येथील रोहित गुजर या तरुणाने पहिल्याच प्रयत्नात पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे. त्यांच्या या यशाबद्दल ग्रामस्थांनी त्यांची मिरवणूक काढली. गुजर यांच्या कुटुंबाची शेतकरी पार्श्वभूमी असून रोहित गुजर यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाले आहे.
खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा दिल्यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन नितीन पाटील यांच्या रूपाने जिल्ह्याला आणखी एक खासदार मिळणार आहे. महाराष्ट्रात राज्यसभेच्या दोनपैकी एका जागेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातून नितीन पाटील यांना संधी देण्यात आली आहे. यामुळे वाई तालुक्यासह जिल्ह्यात नितीन पाटील यांच्या समर्थकात आनंदाचे वातावरण आहे. खटाव तालुक्यातील औंधसह 16 गावांच्या उपसा सिंचन योजनेत उर्वरित 5 गावांचा समावेश करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. कलेढोण, मायणी, कुकुडवाडसह 42 गावांना टेंभू योजनेचे पाणी देण्याच्या कामाची वर्क ऑर्डर काढण्याचे आदेशही त्यांनी दिले. जिहे कठापूर योजनेत माण तालुक्यातील नव्याने समावेश होऊन सर्वेक्षण करण्यात आलेल्या गावाच्या योजनेसाठी निधी घेण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर झालेला अत्याचार व बदलापूर येथे मुलीवर झालेला अत्याचार करणाऱ्या आरोपींचा आणि महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन प्रांताधिकारी फलटण यांना तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले. खजिना हौद फलटण येथील मुख्य वितरण नलिका जोडण्याचे काम आज शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी करण्यात येणार असल्याने फलटण शहरात होणारा पाणीपुरवठा आज बंद राहणार असल्याचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी सांगितले. खटाव तालुक्यातील मायणीसह परिसरामध्ये पुन्हा सुरू झाला असून अनेक ठिकाणी राजरोसपणे जुगार व्यवसाय सुरू आहे. तरीही पोलीस विभागाचा याकडे कानाडोळा आहे. यामुळे मायणी परिसरात मटका जोमात आणि पोलीस कोमात असे चित्र दिसत आहे. खिंडवाडी तालुका सातारा येथे चोरट्यांनी रात्री स्नॅक सेंटर फोडून फ्रीजसह लाखो रुपयाचे साहित्य चोरून नेले. या चोरीच्या घटनेमुळे विलासपूर MIDC व खिंडवाडी परिसर हादरला आहे. नागठाणे तालुका सातारा येथे स्वातंत्र्यदिनी राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर विद्यार्थ्यांच्या एका समूहाने देशाभिमानाच्या घोषणा दिल्या नाहीत. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने बुधवारी नागठाणे गाव बंद करण्यात आले. यावेळी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी घोषणा न देणाऱ्या विद्यार्थ्यांचे हायस्कूल बंद करण्याची जोरदार मागणी केली. गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता.